नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर इथं तुम्हाला रखरखतं ऊन पडलेलं दिसत आहे. खूप ऊन झालेलं आहे. मला लेट झालेलं आहे खरं तर करायला, पण असू द्या काय म्हणजे रात्री ते भिजत घातलेलं, त्यामुळं आज केल्याशिवाय पर्याय नव्हता. तांदूळ मी रात्री भिजत घातलेलं होतं, सकाळी मिक्सरमधून बारीकसुद्धा करून घेतलं आणि इथं मी चूल पेटवलेली आहे. तर मला हे चुलीवरती ठेवायलाच अकरा वाजलेल्या होत्या. नंतर तिथून पीठ शिजायला वगैरे खूप सारा असा वेळ माझा, म्हणजे ऊन इतकं झालेलं होतं की पायसुद्धा खूप भाजत होते बघा इथं, पटपट असं पाय उचलावं लागत होतं. तर मी काय केलं होतं, एक किलो तांदूळ घेतलेले, म्हणजे एक किलोला कमीच होते थोडेसे, तर ते घेतलेले, ते स्वच्छ नीट वगैरे करून धुवून भिजत घातलेले रात्रभर. आणि रात्री भिजू घातल्यानंतर सकाळी ते मिक्सरमधून त्याची पेस्ट काढली. आणि आपण आता जेवढं तांदूळ आहे त्याच्या आठ पटीनं पाणी घेतलेलं आहे मी. म्हणजे समजा आता एक वाटी तांदूळ असतील तर आठ वाट्या पाणी त्याच्यामध्ये घ्यायचं, असं प्रमाण मी इथं घेतलेलं आहे. आणि तेवढंच, बाकी काहीच नाही करायचं. आणि इथं आता छान असं हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. पेस्ट मोजायची नाही, तांदूळ आपण किती घेतलं हे मोजायचं आहे. तर तांदूळ तांदळाच्या आठ पटीनं पाणी घ्यायचं, तर तेवढंच इथं मी पाणी घेऊन शिजवायला ठेवलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि इकडं मी अंथरूणसुद्धा ठेवलेलं आहे, कारण याच्यावरती नंतर साडी टाकणार आणि त्याच्यावरती मी भातोड्या करून घेणार आहे. याला तांदळाचे पळी पापड असंही म्हटलं जातं, आमच्या इकडे याला भातोड्या म्हणतात, तांदळाच्या भातोड्या. तर तुमच्या तिकडं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं असतात, याचा काहीच म्हणजे नावं काय ज्या त्या ठिकाणी वेगवेगळी असतात, आपण चव ही एकच असते, कुठेही जावा नावं फक्त वेगळी असली तरी चव ही एकच असते. तर ऊन खूप पडलंय बघा. तर आता हे इथं मी शिजवून ते म्हणजे सारखं हलवायला लागतं, नाहीतर त्याचं खाली गाठी होतात. गाठी झाले की भातोडे अजिबात चांगले येत नाहीत, म्हणून सारखं प्रत्येक दोन मिनिटाला मी असं हे पूर्ण हलवत होते बघा, तळापर्यंत असं पूर्ण हलवायचे. आणि लास्ट लास्ट मग ताट झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं वाफेवर आतल्या आतसुद्धा शिजतं. तर आज हे करायचं माझा मी ठरवलेलंच होतं, मा मागल्या दोन तीन दिवसापासून माझ्या मनात होतं की करावं करावं, पण आपल्या दुसऱ्या कामातून काही वेळ मिळत नव्हता. पण ते म्हणतात ना, म्हणजे आवड असेल तर सवड ही होतेच. तर त्याच पद्धतीने म्हटलं आज वेळ काढायचाच आणि करायचंच, म्हणून मी रात्री ते भिजत घातलेलं होतं. आणि आपण केल्याशिवाय काय आपल्याला खायला पण भेटत नाही. आपल्याला आता हे उन्हाळ्यात हे काम केलं का नंतर वर्षभर आपल्याला टेन्शन नसतं. वळवणाचे पदार्थ आपण करून ठेवले की वर्षभर सणासुदीला वगैरे आपण हे तळू शकतो लगेच. मुलांना पण स्नॅक्स म्हणून सुद्धा लगेच हे तळून देऊ शकतो.
म्हणून हे करावं लागतं. तर मी पीठ शिजले का ते बघत होते, तर मला अजून थोडंसं असं ठेवावं वाटलं, नाहीतर पीठ जर नाही पूर्ण शिजलं तर भातोड्या ज्या आहेत त्या तुटतात. तर इथं शिजलेलं आहे बघा पीठ, पीठ व्यवस्थित असं गोळा होते, म्हणजे हे पीठ शिजलेलं आहे. पाण्यामध्ये टाकून मी बघितलं. तर आता सगळं बाहेर जे आणलेलं मिठाचं वगैरे तर ते सगळं आत नेऊन ठेवते. तर आता पाय खूपच भाजायला लागलेले, बारा वाजलेले बघा. आणि मी ऊन खूप लागते म्हणून हे शर्ट घातलं आणि वरती डोक्याला सुद्धा बांधलेलं आहे, नाहीतर मग काही सुचतच नाही, इतकं ऊन आहे, खूपच ऊन पडलेलं आहे. डोक्याला बांधलं आणि शर्ट घातला आहे, त्याच्यामुळे जरा मला बरं वाटते. तर आता इथं मी याच्यावरती साडीसुद्धा पसरवून घेतलेली आहे. आणि आता इथं मी पटपट भातोड्या घालून घेते. तर एकटीच आहे, माझ्या मदतीला कोणी नाही. आरूने घालू लागितल्या असत्या, पण आरू शाळेला गेलेली होती. तर आपल्या या कामासाठी तिला शाळेतून घरी ठेवून घेणं हे काही योग्य वाटत नाही. शाळा पण महत्त्वाची आहे, म्हणून म्हटलं चला आपणच आपले आपण करून घ्यायचं. बाकी काही नाही, फक्त म्हणजे अर्ध्या तास तर जे काम होणार ते थोडंसं लेट होणार, एवढंच होणार, बाकी काही फरक पडणार नाही. आणि आता इथं मी चप्पलच घातलेली आहे, कारण ऊन इतकं आहे, मला पाय खाली ठेवणंसुद्धा शक्य नव्हतं. तर पटपट इथं मग मी भातोड्या करून घेते. तर एका पळीच्या मापाच्या, म्हणजे छोट्या जास्त मोठ्या नाहीत, जास्त छोट्या नाहीत, या आकाराच्या मी इथं भातोड्या करून घेते. तर भरपूर भातोड्या होतील बघा, मला पिठावरून अंदाज वाटतोय. पीठ छान असं आता हे तुम्हाला दिसतंय ते अर्ध भरलेलं आहे पीठ शिजून, तर भरपूर भातोड्या होतील, काहीच अडचण नाही. एक डबा मीडियम साईजचा गच्च भरेल बघा. तर इथं पटपट अशा भातोड्या घालून घेते. आणि अधूनमधून वारं पण होतं, त्यामुळे थोडंसं वाऱ्याची झुळूक आली का तेवढंच बरं वाटायचं, नाहीतर इतकं उकडत पण होतं, घाम पण येत होता, सगळंच चालू होतं. पण अधूनमधून वाऱ्याची झुळूक आली का मग बरं वाटायचं, तेवढंच थंडावा वाटायचा. चालू होतं इथं मग माझं हे. आणि अजून आरू वरत काय शाळेतून आली नव्हती, तर आज का लेट झालं तर काय माहिती, बारा वाजले तरी ती अजून आली नव्हती. आणि त्यांना पण यायला खूपच ऊन होतं खरं तर, बारा म्हणजे भर उन्हात त्यांना पण यावं लागतं. पण येतीलच आता, हे एक दोन मिनटामध्ये ती येतील, तोपर्यंत माझं सगळं होऊनसुद्धा जाईल. तर मला आता इथं बसून काय घालता येत नव्हतं, जागा नव्हती पाय ठेवायला, म्हणून मग मी खाली इथं उभा राहून वाकून घालायला लागले भातोड्या. तर आहे ह्या साडीवरती पुरतील सगळ्या भातोड्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा एवढ्या भातोड्या झाल्या. आणि इकडे ह्या लाल ज्या दिसत आहेत ना, त्या काल थोड्याशा मी करून बघितलेल्या होत्या, म्हणजे छान होतात की नाही, मगच मी जास्त तांदूळ भिजत घातलेले होते, तर त्या छान झाल्या म्हणूनच इथं मी जास्त तांदूळ भिजत घालून ह्या भातोड्या केल्या. तर मस्त अशा भातोड्या आपल्या इथं झालेल्या आहेत आणि ह्या कालच्या आहेत.
आणि नंतर मग आता माझं हे तर काम झालं, नंतर आपलं स्टिचिंगचं काम पण आहेच, तर ते पण करून घेते लगेच. आता लगेच मी मला कस्टमरचे दोन तीन कस्टमरचे कामं आहेत, तर दोन तीन कस्टमरचे छोटी छोटी थोडी थोडी कामं आहेत, ते सगळ्यांच्याच कामं करून टाकणार आहे. तर हे दोन ब्लाऊज कटिंग करून ठेवले आहेत, हा सुद्धा ब्लाऊज कटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर हा पण ब्लाऊज कटिंग केलेला आहे, तो लगेच आता मी स्टिच करून घेणार आहे. चार ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. नंतर हा एक ब्लाऊज मला स्टिच करायचा आहे. हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे आणि तो मापाचा आहे. तर नंतर त्याच्यानंतर ना ह्या एका कस्टमरचा हा ब्लाऊज फिटिंग करायचा आहे. त्याच्यानंतर हे दोन परकर आहे ते उंचीला कमी करायचे आहेत, त्यांना उंची जास्त वाटते. तर हे दोन तीन कस्टमरची थोडी थोडी कामं आहेत, ती सगळी मी आज कंप्लीट करणार आहे, काहीसुद्धा मागे ठेवणार नाही. तर या दोन परकरांची उंची कमी करायची आहे. त्याच्यानंतर इथे हे हा ड्रेस पूर्ण टॉप आणि पॅन्ट फिटिंग करायचा आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा हा टॉप आहे, याला बाही लावायची आहे आणि पूर्ण ड्रेसला शिलाई मारायची आहे. या पॅन्टला सुद्धा पूर्ण शिलाई आतून मारायची आहे. तर एका एका म्हणजे तीन कस्टमरचं काम आहे, तर ते सगळं मी इथं कंप्लीट करणार आहे. तर मशीन जी आहे ती अशी सरळ दारापुढे करून घेतली. मी सा माझं काम झाले की मशीन भिंतीला लावून ठेवते, कारण इकडं मग जागा पुरत नाही, रूम छोटी असल्यामुळे. आणि मग लागेल त्यावेळेसच मशीन ही अशी करून घेते. तर लगेच इथं ब्लाऊज पण स्टिच करायला मी इथं घेतलेलं आहे. तर बाकीचं जे काम आहे म्हणजे परकर वगैरे फिटिंग करायचं, ब्लाऊज फिटिंग करायचं, तर ते अगोदर करून घेते आणि नंतर मग ब्लाऊजला चालू करते, ते मला बरं पडेल. आणि कसं होतं, ही छोटी छोटी कामे राहून जातात आणि मग ते कस्टमर येऊन गेलं की मग आपल्याला वाटतं की दोन मिनटाचं तर काम होतं, आपण करायला पाहिजे होतं, करून ठेवायला पाहिजे होतं. आणि कस्टमरला पण असं वाटतं की काय बाबा आपलं एवढं एवढंच काम आहे, पण उगाच हेलपाटे घालायला लावते, असं कस्टमरचा गैरसमज होऊ शकतो. तर आज मी ठरवलेलंच होतं हे कामं करून घ्यायची. तर इथं पहिल्यांदा ब्लाऊज फिटिंग करून घेते. तर मला बाहेर काहीतरी असं आमचा डिंगल्या काहीतरी खोडी करत होता, तर ते दिसत होतं, काय करतोय मी असं वाकून बघत होते. तर मशीन जी आहे ती तर मला पिन थटत होती म्हणून मी ती काढून ठेवली. तर हा बल मला लागतो संध्याकाळी जर स्टिच करायचं म्हटलं तर मग हा बल लागतो, या बलाने स्पष्ट दिसतं मला स्टिच करायला. तर हा ब्लाऊज पण फिटिंग करून घेते, थोडा थोडाच फिटिंग करायचा होता दोन्ही साईडला. तर ते झाल्यानंतर मग बाकी लगे परकर वगैरे पण फिटिंग करून घेते. म्हणजे उंची कमी करायची आहे त्याची, परकरांची फिटिंग नाही करायचा, उंची कमी करायची आहे. अग दोन इंच एवढी तरी उंची कमी करायला सांगितलेली आहे. तर इथं आता मी सगळे एक एक करून घेतलेलं आहे. हा टॉप पॅन्ट दोन्हीही फिटिंग केलेलं आहे. तर हे एका कस्टमरचं होतं, तर ते करून ठेवलं आता.
आणखी ज्या त्या पिशव्यात मी जे ते ठेवून देते. तर पॅन्टला शिलाई वगैरे मारून झालेली आहे. तर टॉपला बाही अजून जोडायची आहे. तर हे परकरसुद्धा मी कंप्लीट केलेले आहेत. हा ब्लाऊज पण कंप्लीट केलेला आहे, तोसुद्धा लगेच ठेवून देते. आणि बाही ज्या आहेत त्या मी स्टिच करून घेतलेल्या आहेत, फक्त आता टॉपला जोडायच्या राहिलेल्या आहेत कुर्तीला. तर ते जोडून घेतलं का ते पण काम होते. बघा इथं एक साईडचं मी उसवून ठेवलेलं आहे, काकेतलं थोडंसं उसवावं लागतं. आपण रेडीमेड टॉपला ज्यावेळेस बाही जोडतो त्यावेळेस शिलाई थोडीशी उसवावी लागते. तर एक साईडची उसवलेली होती आणि एक साईडची उसवायची राहिलेली, तर ती पण इथं लगेच मी उसवून घेतली. आणि टॉप सरळ करायचा म्हणजे कुर्ती सरळ करायची आणि सरळ बाजूने बाही जोडायला असते ती चालू करायचं असतं. तर रेडीमेड बाही कशी जोडायची याचा पूर्ण व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा. तर इथं बघा मी आता रेडीमेड कुर्तीला बाही अटॅच केलेली आहे. तर तुम्हाला आता फायनलसुद्धा दाखवते. बघा या पद्धतीनं इथं मी जोडून घेतलेलं आहे. तर कस्टमरला जेवढी बाही उंची ठेवायची तेवढी ठेवली. तर इथं बघा आता म्हणजे चार वाजलेले आहेत, चार साडेचार, तरी पण इथं अजून भातोड्या काय पूर्ण वाळलेल्या नाही. तर याच्यावरती मी झाकून का ठेवलेलं, तर वारं दुपारी खूप सुटलेलं आणि कचरा वगैरे याच्यावरती बसू नये म्हणून मी वरून पण झाकून ठेवलेलं. तर ते थोडंसं ओलं आहे, त्याच्यामुळे आज काही ह्या भातोड्या काढता येत नाहीत. तर आपण हे आता उद्याच काढायच्या, हे असंच आहे असंच ठेवायचं आतमध्ये घरामध्ये नेऊन. आणि इथं बघा सकाळ उठून मी ह्या भातोड्या अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत सगळ्या. तर साडीवरच्या भातोड्या ज्या आहेत ना त्या काढायच्या अगोदर त्याच्यावरती पूर्ण पाणी मारायचं, त्या भिजवून घ्यायच्या आणि मगच काढायच्या, तरच भातोड्या साडीवरच्या निघतात. प्लास्टिकच्या कागदावरच्या लगेच निघतात, पण साडीवरच्या ज्या आहेत त्या अशा भिजवून काढायला लागतात. तर त्याच पद्धतीने मी काढून इथं घेतलेल्या आहेत. तर जे लास्टचं घट्ट जरा जास्त पीठ झालेलं त्याच्या थोड्या तुटल्यासारख्या भातोड्या झालेल्या आहेत, पण काही हरकत नाही, चांगल्या खूप झालेल्या आहेत. तर आता तुम्हाला तळून पण दाखवते. तर हा सकाळ उठून मी केलेला व्हिडिओ आहे. तर इथं हे आता तर ते छान अशी आपली भातोडी फुललेली आहे. तर इथं तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि चवीला पण खूप छान झालेली, मुलांना पण खूप आवडली आणि तांदळाची आहे त्यामुळे चव पण खूप छान येते. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर याबरोबरच सुचिता फॅशन आटपाडी या चॅनललासुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. त्याच्यावरती मी स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओज अपलोड करत असते, तर खूप उपयोगी, घरी बसून तुम्हाला मोफत स्टिचिंगचा कोर्स करता येतो, शिवण क्लास म्हणा. मी खूप सारे त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर त्या चॅनललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा, खूप उपयोगी आहे, महिलांना तर खूपच उपयोगी आहे. आणि चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी बघूया. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Bye bye.